तुमच्या पुरस्काराबद्दल खूप खूप अभिनंदन. ही एक प्रभावी कामगिरी आहे आणि ती खरोखरच पात्र आहे. आपण भविष्यात आणखीन काय साध्य कराल हे पाहण्यासाठी प्रतीक्षा करू शकत नाही. आपण अशी प्रगती करत राहा. ईश्वर आपल्याला कायम भरभरून यश देवो या शुभेच्छा आणि पुन्हा एकदा आपलं अभिनंदन. कोळपेवाडी येथील तानाजी लामखेडे मामा यांना गांधी पीस फाउंडेशन नेपाळ डॉक्टरेट पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल स्वर्गीय शंकरराव कोल्हे साहेब यांचे बंधू, अमृत संजीवनी उद्योग समूहाचे चेअरमन श्री दत्तू नाना कोल्हे, कोळपेवाडी पंचक्रोशीचे भूषण आणि सिद्धेश्वर सहकारी बँकेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय निवृत्ती कोळपे दादा यांनी आज तानाजी रावजी लामखेडे मामा यांना नेपाळ सरकार आणि भारत सरकारच्या वतीने देण्यात आलेला मानाचा डॉक्टरेट अवॉर्ड मिळाल्याबद्दल तानाजी लामखेडे यांच्या निवासस्थानी येऊन तानाजी लामखेडे यांचे अभिनंदन करत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. दत्तू नाना कोल्हे आणि निवृत्ती कोळपे यांनी स्वतः जातीने येऊन आपले अभिनंदन करत शुभेच्छा दिल्याबद्दल तानाजी लामखेडे यांनी दोघांचेही आभार यावेळी व्यक्त केले. वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.